मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे सुरळीच्या वड्या बनवण्याची अगदी सोपी पद्धत. सोबतच ही रेसिपी बनवण्यासाठी जे साहित्य आपल्याला लागणार आहे तर त्याचं अगदी अचूक प्रमाण सांगितलेलं आहे, त्यामुळे सुरळीच्या वड्या अगदी सहज बनवता येतील. तर सर्वात पहिलं इथे मी एक बाऊल घेतलं आहे, त्यामध्ये 1 वाटी डाळीचं पीठ घेतलं आहे आणि 1 वाटी आंबट ताक घेतलं आहे. त्याचबरोबर सेम वाटीने मेजर करून आपल्याला इथे 2 वाटी इतकं पाणी लागणार आहे, तर पाणी मी ओतून घेते. अर्धा चमचा इतकी हळद, चवीनुसार मीठ. हळद टाकल्यामुळे पिठाला छान कलर येतो आणि वडीची आपल्या टेस्ट वाढवण्यासाठी इथे आलं, लसूण आणि मिरची असं पेस्ट बनवून घेतले, ती 2 चमचे इतकी घेतलेली आहे. आणि आता हे सगळं मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला, अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, म्हणजे ज्या पिठाच्या गुठळ्या वगैरे असतात त्या निघून जातील. आता हे मिश्रण तयार झालेलं आहे आपलं. त्यानंतर गॅसवरती मी इथे कढई ठेवले आणि हे मिश्रण आता आपल्याला कढईमध्ये ओतून घ्यायचं आहे आणि मध्यम आचेवरती शिजवून घ्यायचं आहे आपल्याला आणि सतत ढवळत राहायचं आहे, जेणेकरून गुठळ्या वगैरे होणार नाहीत. 2 ते 3 मिनिटातच हे मिश्रण घट्ट व्हायला सुरुवात होते. तर हे आपल्याला सारखं असं ढवळत राहायचं आहे. वडी बनवण्यासाठी मिश्रण तयार आहे की नाही हे कसं ओळखावं ते सुद्धा यामध्ये मी सांगितलेलं आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर बघू शकता मिश्रण आता हे घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. तर मिश्रणाचा आता गोळा होत आलेला आहे, तर बघू शकता. तर वडी बनवण्यासाठी मिश्रण आता आपलं हे रेडी आहे. आणखी एक सोपी ट्रिक म्हणजे एका प्लेटवरती थोडंसं मिश्रण घेऊन पसरवायचं आणि थोड्या वेळाने हे रोल होतं आहे का बघायचं, चेक करायचं. जर का होत असेल तर आपलं हे मिश्रण तयार आहे. वड्या बनवण्यासाठी मी इथे ताटाचा वापर करत आहे. तर एक ताट घेतलं आहे आणि त्यावरती आता आपल्याला हे थोडं थोडं मिश्रण घेऊन पसरवायचं आहे. ताटाला तेल वगैरे लावण्याची गरज नाही आहे, डायरेक्ट आपण हे मिश्रण पसरवू शकतो आणि ते इझिली निघतंसुद्धा. तर हे बघू शकता अशा पद्धतीने चमच्याच्या साहाय्याने मिश्रण हळूहळू असं पसरवत जायचं. अगदीच जाड नाही पसरवायचं आणि खूप जास्त पातळही नाही, असं मीडियम पसरवायचं आहे आपल्याला, मध्ये असं गॅप वगैरे नाही ठेवायचे. तर हे बघा अशा पद्धतीने एकसारखं करून असं पसरवत जायचं आहे. तर हे एक ताट झालेलं आहे रेडी. सेम पद्धतीने मी दुसरंही ताट रेडी करून घेते.
आणि हे पीठ आधीपेक्षा पण घट्ट झालेलं आहे, तर त्यासाठी आपल्याला ही प्रोसेस जी आहे ती पटापट करायची आहे. तर मी हे आता पटापट पसरवून घेते. तर हे सुद्धा झालेलं आहे रेडी. आणि आता हे पूर्ण थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे आपल्याला साईडला. जवळपास 15 ते 20 मिनिटांनी चेक करायचं. आणि हे बघा, असं सुरीने किंवा हाताने सुद्धा असं वरून प्लेन करू शकता. मिश्रण खूप जास्त पातळ पसरवायचं नाही, नाहीतर मग जेव्हा आपण सुरळी बनवतो, रोल बनवतो तेव्हा ते तुटण्याची शक्यता असते, त्यामुळे थोडं मीडियमच ठेवायचं. त्यानंतर इथे मी वडीसाठी लागणारं सारण बनवून घेते. तर इथे 3 ते 4 चमचे इतकं ओलं खोबरं घेतलं आहे आणि त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ आणि थोडीशी साखर टाकून घ्यायचे. त्यामुळे वडीला खूप छान टेस्ट येते. आणि हे सगळं आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर सारण इथे आपलं आता तयार आहे आणि मी चेक करून घेते वड्यांचं जे पीठ आहे ते वाळलं आहे का, आणि हे झालेलं आहे तयार. तर हे सारण आता आहे ते मी वरती सगळं पसरवून घेते व्यवस्थित. तर पिठामध्ये आपण आंबट ताक वापरलेलं आहे आणि सारणामध्ये थोडी साखर, तर त्यामुळे वडीची टेस्ट खूप छान येते, आंबट गोड अशी. आता मी या पिठाच्या साधारण 3 इंचाच्या पट्ट्या कट करून घेते. बघा अशा प्रकारे. पहिल्या आधी अशा पट्ट्या कट करून घ्यायच्या आणि मग आपल्याला रोल बनवायचे आहेत. अगदी सोपी पद्धत आहे, सहज बनवता येतात. तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. तर आता मी याची सुरळी बनवणार आहे. तर सुरुवातीला एका पट्टीच्या कडा अशा मोकळ्या करून घ्यायच्या आणि हळूहळू असा रोल बनवत जायचे. तर बघू शकता अगदी इझिली निघतोय. आणि ही एक आपली suralichi wadi तयार आहे, बघू शकता. सेम पद्धतीने दुसरीसुद्धा दाखवते मी. अजिबात तुटत वगैरे नाहीत, अगदी सहज निघतायत. तर ही सुद्धा करते मी. सेम पद्धतीने मी दुसऱ्या ताटावरती जे मिश्रण पसरवलं होतं त्याच्यासुद्धा सुरळ्या करून घेते.
व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि अशा छान छान रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर इथे तयार आहेत आपल्या सुरळीच्या वड्या. तर तुम्हाला आवडत असेल तर यावरती तडकासुद्धा देऊ शकता, जिरं आणि मोहरीचं, त्यामुळे सुद्धा छान लागतात आणि अशाच सुद्धा छान लागतात. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसोबत. Thank you.